ज्या काही ऍक्टिव्हिटीज तुमच्या होतील, तुम्ही आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला सांगा, आम्ही जीवाभावाने तुमच्या पाठीशी उभं राहू, तुम्हाला सहकार्य करू. तुम्हाला समाजाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी शासनावर ज्या काही गोष्टी दबावाच्या करता येईल ते करण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहून पाठिंबा देऊ. एवढं बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेल्या 8 दिवसापासून अशोकराव नाईक हे आज उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या या उपोषणाची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी यासाठी सकल मुस्लिम समाज आज त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे जमलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने पण मी आज तुम्हाला आज हा पाठिंबा जाहीर करतो व राष्ट्रीय अल्पसंख्याक परिषद या सामाजिक संघटनेच्या वतीने पण मी तुम्हाला जाहीर पाठिंबा करतो. येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाज व शेतकरी कामगार पक्ष हा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जे काही तुमच्या चळवळ होणार आहे, जे काही तुमचा आदेश असेल त्या आदेशाला सर्व मुस्लिम समाज तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहील व रस्त्यावर उतरून तुमच्या सोबत काम करेल व ST प्रवर्गामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला सहभाग करता येईल त्यासाठी शासनाने यावरती लवकरात लवकर कारवाई करून हा प्रश्न मार्गी लावावा ही विनंती मी शासनाला करू इच्छितो व मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मुखेड तालुक्यातील उंदरी गावचे सामाजिक कार्यकर्ते अशोकराव नाईक हे मागील 8 दिवसापासून मुखेड येथे उपोषणात बसले आहेत. यासाठी विविध समाजातील सामाजिक संघटना असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा समाज बांधव मोठ्या संख्येने त्यांना पाठिंबा देण्यासाठीचा लोक या मुखेड येथे जमा होत आहे, त्यांना पाठिंबा देत आहेत. त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी सकल मुस्लिम समाज याच्या वतीने या उपोषणात पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मी मुस्लिम समाजाच्या वतीने धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी जाहीर पाठिंबा सर्वानुमते या ठिकाणी देत आहे. धन्यवाद.